नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीक विम्याबद्दलची महत्त्वाची माहिती या चॅनलवर आपल्याला मिळत असते. तर मित्रांनो, बऱ्याचशा दिवसापासून शेतकरी हा चिंतित होता. आता या शेतकऱ्याची प्रतीक्षा संपली. या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, प्रूफसहित आपण मॅसेज आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती व व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला अशा शेतकरी योजना, शासकीय योजना, शासनाचे जी आर तसेच विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत असते. तर मित्रांनो, या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता बघूया शेतकऱ्याला पीक विमा मिळाला आहे व किती वि विमा मिळाला आहे प्रूफसहित. तर मित्रांनो, येथे स्किप न करता आपण पूर्ण व्हिडिओ पाहावे. तर यामध्ये मोबाईलमध्ये इथे मॅसेज आलेला आहे, तो मॅसेज आपण येथे ओपन करूया. मित्रांनो, मॅसेज ओपन केल्यानंतर मित्रांनो, येथे तुम्ही खरोखर येथे मॅसेज पाहू शकता. दोन वाजून चौतीस मिनिटांनी हा मेसेज येथे शेतकऱ्याला आलेला आहे आणि, आणि यामध्ये शेतकऱ्याच्या बँकेचे नाव V K G B R S म्हणजे हे बँकेचे नाव आहे. एकोणीस हजार आठशे चौऱ्याऐंशी पॉईंट चौतीस has been credited in your account for E C S Pradhan Mantri Fasal on सतरा पाच दोन हजार चोवीस या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात हा विमा येथे जमा झालेला आहे. तर मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल कोणीतरी फेक माहिती देते की ह्या दिवशी मिळणार, ह्या दिवशी या दिवशी मिळेल, म्हणजे अशी बरेचसे अशी चुकीची माहिती देत असता मित्रांनो. पण शेतकऱ्यांना, शेतकरी त्रस्त झाला व्हिडिओ पाहू पाहू, पण शेतकऱ्या आज अजून कळत नाही की विमा कधी मिळेल व विमा मिळण्यास सुरुवात झाली आहे की नाही. तर मित्रांनो, खरोखर या व्हिडिओतून तुम्हाला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना विमा सोड मिळण्यास सुरुवात झाली. तर मित्रांनो, येथे बघू शकता की हा बारा ते तेरा दिवस अगोदरचा येथे शेतकऱ्याला येथे मॅसेज आलेला आहे. सतरा पाच दोन हजार चोवीस या दिवशी दोन वाजून चौतीस मिनिटांनी हा मॅसेज येथे शेतकऱ्याला आलेला आहे. एकोणीस हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये हा विमा शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेला आहे. हा विमा एक पॉईंट चौपन्न आरचा विमा आहे आणि कपाशी पिकाचा विमा आहे. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पाठ पाठवली मित्रांनो. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशीच.